नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट इथे. जाणून घेणार आहोत आपण काय बाजार भाव आहेत आल्याचे, कोथिंबीरचे. आल्याचा लिलाव चालू आहे बघा. चार हजार पाचशे रुपये गेलेले आहे आले. आता या लिलाचा कव्हर करणार आहोत आपण. तेहतीसशे रुपये भाव गेलेला आहे आल्याचा. अकरा रुपये, अकरा रुपये शेपू गेलेली आहे आज. क्वालिटी बघू शकतो शेपूची, अकरा रुपये गेलेली आहे. आणि कोथिंबीर पिंपळगाव बसवंतची आहे दादा. ओके, अकरा रुपये भाव गेलेला आहे. मला काय गेली हो भाव दादा? काय भाव गेले की तू कोथिंबीर? कोथिंबीर काय भाव गेली? अडीचशे रुपये. काय भाव गेले भाऊ?
पाच रुपये.
पाच रुपये, पाचशे रुपये भाव गेलेली आहे. कोणती व्हरायटी दादा? लाईव्ह लिलाव कव्हर करतोय आपण. अकराशे साठ रुपये भाव गेलेली आहे. अकराशे साठ रुपये. पुन्हा एक लिलाव कव्हर करूया आपण. अकराशे साठ रुपये. सॉरी,
सातशे साठ, साडेआठशे पंचावन्न, आठशे पाच, साडेआठशे, नऊशे, नऊशे, अकराशे, पाच, पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, चौदाशे, पाच, साडे चौदाशे, पंचावन्न, चौदा साठ, पासष्ट, पंधराशे पाच,
पंधराशे पंधराशे पाच रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो, पंधराशे पाच रुपये. शेपूचा लिलाव कव्हर करतोय आपण.
बोला, सहाशे का तीनशेला बोला, पाचशे, सहाशे, आठशे ऐंशी, आठशे बारा, नऊ बारा, नऊ पंधरा, नऊ छप्पन, हजार, हजार बारा, अकराशे, अकराशे, सव्वा अकरा, एक चाळीस, हजार चाळीस हजार पन्नास
पन्नास
अकराशे पन्नास रुपये भाव गेलेली आहे शेपू.
अकरा हजार
हजार पाच हजार दहा हजार दहा हजार दहा हजार दहा पंधरा हजार वीस पंचवीस हजार पन्नास पंचावन्न हजार साठ पासष्ट हजार सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव अकरा चला पुढं गावठी.
दहा टाका वीस पन्नास साठ सत्तर नव्वद अकरा.
एक हजार अकरा रुपये भाव गेलेली आहे शेपू. अशा पद्धतीने आपण चार ऑगस्टचे पूर्ण बाजारभाव कव्हर केलेले आहे. आपण कव्हर केलेले आहे मेथी, शेपू आणि कोथिंबीरचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. जास्तीत जास्त व्हिडिओ हे शेतकरी बांधवाबरोबर जरूर पोहोचवा. धन्यवाद.